माजी सामाजिक न्यायमंत्री चंद्रकांत हंडोरे आणि अर्थमंत्री असलेले अजित पवार यांच्यामध्ये विधानसभेमध्ये चांगलीच खडाजंगी झाली होती. आपल्याला हे आठवतंय का? याचं कारण असं होतं की अजित पवार हे अर्थमंत्री होते आणि अजित पवारांनी सामाजिक न्याय विभागाचा 500 कोटीचा निधी हा त्यांच्या खात्याकडे वळवण्याचा प्रयत्न केलेला होता आणि हा निधी त्यांनी जलसंपदा विभागाला द्यायचा निर्णय घेतलेला होता. सामाजिक न्याय विभागाचे 500 कोटी रुपये पडून आहेत आणि ते जलसंपदा विभागाकडे वळविण्यात यावेत असा प्रस्ताव त्यांनी विधानसभेमध्ये मांडला आणि त्यावेळेस चंद्रकांत हंडोरे हे सामाजिक न्यायमंत्री होते. चंद्रकांत हंडोरे यांनी लागलीच अजित पवार यांना विरोध केला. त्यांनी सांगितलं की सामाजिक न्याय विभागाचा एकही रुपया मी कुठल्याही खात्याला देणार नाही, कारण माझ्या खात्यालाच हा पैसा कमी पडतो आहे. उलट माझ्या खात्याला आणखीन निधी हवा आहे, तो निधी मंजूर करावा अशी मागणी देखील चंद्रकांत हंडोरे यांनी विधानसभेमध्ये ठेवली. खरं तर हे दोघेही एकाच सत्तेमध्ये होते. ज्या सत्तेमध्ये अजित पवार अर्थमंत्री होते त्याच सत्तेमध्ये चंद्रकांत हंडोरे देखील सामाजिक न्यायमंत्री होते. परंतु सामाजिक न्यायमंत्री असताना चंद्रकांत हंडोरे त्यांनी सामाजिक न्याय विभागाचा एकही रुपया जलसंपदा विभागाला मी देणार नाही अशी ठोस भूमिका घेतली आणि अजित पवार आणि चंद्रकांत हंडोरे यांच्यामध्ये चांगलीच खडाजंगी झाली. या खडाजंगीमध्ये अजित पवारांनी चंद्रकांत हंडोरे यांच्या बाबतीमध्ये एक स्टेटमेंट वापरलेलं होतं आणि ते असं म्हणाले होते की तू स्वतःला काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजतोस का? यावर चंद्रकांत हंडोरे यांनी उत्तर दिलं होतं की होय, तुम्ही बाहेर या, मी तुम्हाला दाखवतो की मी स्वतःला काय समजतो. इतकं प्रचंड भांडण या निधीसाठी झालेलं होतं. निधी फक्त 500 कोटी रुपयाचा होता, परंतु चंद्रकांत हंडोरेंनी त्यातला एकही रुपया जलसंपदा विभागाला दिला नाही. हे चंद्रकांत हंडोरे यांचं एक मोठं यश होतं. आज तीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. अजित पवार हे अर्थमंत्री आहेत, एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री आहेत आणि अजित पवार देखील उपमुख्यमंत्री आहेत. आणि अर्थ खातं अजितदादाकडे असताना अजित पवारांनी सामाजिक न्याय विभागाचे 410 कोटी 30 लाख रुपये हे लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्याचा निर्णय घेतलेला आहे. 2 मे 2025 रोजी याचा एक GR देखील मुख्य सचिवाच्या सहीने बाहेर आलेला आहे आणि सामाजिक न्याय विभागाचे 410 कोटी 30 लाख रुपये हे लाडकी बहीण योजना या निधी योजनेकडे वळवण्यात आलेले आहेत. इतकंच नाही तर आदिवासी विभागाचे देखील 336 कोटी रुपये या लाडक्या बहीण योजनेसाठी वळवण्यात आलेले आहेत. लाडकी बहीण योजना याच्यामध्ये जे काही 1500 रुपये महिलेला दिले जातात त्या योजनेला निधी कमी पडतो आहे या सबबीखाली सामाजिक न्याय विभागाचा हा निधी वळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. खरं तर यापूर्वी देखील हा निधी वळवलेला होता, परंतु त्यावेळेस देखील कोणी काही बोललेलं नव्हतं. सामाजिक न्यायमंत्री असलेले संजय शिरसाट यांनी फक्त सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवला जातो एवढं स्टेटमेंट केलेलं होतं आणि ते मी वळवू देणार नाही असं म्हटलेलं होतं. परंतु आता पुन्हा 2 मे 2025 रोजी सामाजिक न्याय विभागाचे 410 कोटी 30 लाख रुपये आणि आदिवासी विभागाचे 336 कोटी रुपये हे थेट या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या प्रकल्पासाठी, योजनेसाठी वळविण्यात आलेले आहेत. यावर कोणीही काही बोललेलं नाही. हा निधी वळवण्यासाठी सामाजिक न्याय विभागाची देखील परवानगी मिळालेली आहे आणि त्यांच्या परवानगीने हा निधी वळवलेला आहे. एकीकडे सामाजिक न्याय विभागाचा निधी एक रुपया मी कोणाला देणार नाही असंही बोललं जाते आणि दुसरीकडे हा निधी सर्रास वळवला देखील जातो आहे. त्यामुळे सामाजिक न्यायमंत्री नेमकं काय करतात हे निश्चितपणाने सांगता येत नाही. सामाजिक न्यायमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर संजय शिरसाट यांच्या बाबतीमध्ये मी असं म्हणालो होतो की सामाजिक न्याय खात्याची खूप मोठी, प्रचंड मोठी म्हणायला देखील हरकत नाही, प्रचंड मोठी रेष चंद्रकांत हंडोरे यांनी ओढून ठेवलेली आहे. त्या रेषेच्या पुढं संजय शिरसाट जातील का असा माझा प्रश्न होता आणि मला याची खात्री होती की सामाजिक न्याय विभागाचं जे काही रेकॉर्ड आहे ते रेकॉर्ड फक्त चंद्रकांत हंडोरे यांच्या नावावरतीच राहील, कारण त्यांच्या पुढे ही रेष कोणीही ओढू शकणार नाही. संजय शिरसाट देखील याच्यामध्ये आपल्याला कमी पडताना दिसत आहेत, कारण कुठलंही काम सध्या होताना पाहायला मिळत नाही. ते फक्त भाषणं करतात, निधी घोषित करतात, भेटी देतात, परंतु या अनुषंगाने त्यांनी जी काही पावलं उचलायला पाहिजेत ती पावलं मात्र उचलली जात नाहीत. अनेक विद्यार्थी वसतिगृहाविना बाहेर आहेत, त्यांना वसतिगृह देखील यावर्षी मिळालेले नाहीत, कारण वसतिगृहाच्या तारखा प्रवेश होण्याच्या अगोदरच बंद झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळं अनेक विद्यार्थ्यांना वसतिगृहामध्ये प्रवेश देखील घेता आलेला नाही. अशी परिस्थिती सामाजिक न्याय विभागाची आहे आणि या विभागामध्ये अनेक सचिव देखील मोठे मोठे काम करायला लागलेले आहेत, त्यांचं देखील याकडे अजिबात लक्ष नाही आहे. इतकंच नाही तर या तर बिचाऱ्या विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, हा तर प्रश्न सोडाच, पण साधा हा निधी देखील आपल्याला थांबवता आलेला नाही, हे सगळ्यात मोठं अपयश आहे. खरं तर या अनुषंगाने संजय शिरसाट यांनी चंद्रकांत हंडोरे यांच्याप्रमाणे विधानसभेमध्ये अजित पवार यांच्यासोबत भांडायला हवं होतं, परंतु भीती असते की आपलं मंत्रिपद जाईल का, आणि या भीतीपोटीच हा सगळा निधी वळवण्यासाठी मंजुरी देखील दिली जात आहे. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये बळी जातो आहे तो सामाजिक न्याय विभागाचा आणि या सामाजिक न्याय विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या शेड्यूल्ड कास्ट, शेड्यूल्ड ट्राईब या लोकांचा, कारण त्यांचा निधी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये वळवला जातो आहे. पहिला निधी वळवला त्यावेळेसच खरं तर आपण सगळ्यांनी बोलणं अपेक्षित होतं, परंतु आपण बोललो नाही आणि म्हणून पुन्हा डेअरिंग झालेली आहे. यापूर्वी देखील सामाजिक न्याय विभागाचा निधी वारकऱ्यांच्या दिंडीसाठी वळवला गेलेला आहे हे आपल्याला माहीतच नसेल. प्रत्येक वारकऱ्याच्या एका दिंडीला 20-20 हजार रुपये पंढरपूरच्या आषाढी एकादशीसाठी देण्यात आलेला होता. त्या निधीबद्दल आपण काही बोललो नाही. त्याचबरोबर तुम्हाला कदाचित माहीत असेल की मागासवर्गीयांचा जो काही निधी आहे, अर्थातच ओबीसींचा जो काही निधी आहे, त्यातले देखील जवळपास 360 कोटी रुपये हे कशासाठी वळवले होते, तर मराठा आरक्षणाच्या सर्वेक्षणासाठी वळवण्यात आलेले होते. हा निधी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये इकडे तिकडे वळवला जातोय, पण तुमच्या माझ्या सामाजिक न्याय विकासच्या विभागासाठी आणि तुमच्या माझ्या विकासासाठी मात्र खर्च केला जात नाही. आणि त्याच्यामुळं सामाजिक न्याय विभाग हा एक महत्त्वाचा विभाग आहे आणि तो निधी या लोकांच्या समाजाच्या कल्याणासाठी वापरला जायला पाहिजे, परंतु तो वापरला जात नाही. तर अशा फडतूस फालतू योजनांसाठी हा निधी वळवला जातो आहे आणि त्याच्यामुळं भविष्यामध्ये सामाजिक न्याय विभागाकडून आपण कोणती अपेक्षा करणं व्यर्थ आहे आणि आपले जरी सामाजिक न्यायमंत्री असले तरी ते आपल्यासाठी भांडू शकत नाहीत, हे मात्र यावरून सिद्ध होत आहे.
आपल्याला नेमकं हे 410.30 कोटी रुपये जे वळवलेले आहेत त्याबद्दल नेमकं काय वाटतं आणि आदिवासींच्या 336 कोटी रुपयाबद्दल नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. या निधीचं संरक्षण करण्यामध्ये आपले सामाजिक न्यायमंत्री कुठेतरी कमी पडत आहेत का किंवा आपण समाज म्हणून कुठेतरी कमी पडतो आहोत का, याचं देखील चिंतन होणं गरजेचं आहे. आपली भूमिका नेमकी काय आहे हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.